नमस्कार, लोकसंवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल बेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आज जो आपण विषय घेतलेला आहे तो विषय आहे पूरग्रस्तांच्या मदतीचा हात शेतकऱ्यांच्या खिशालाच. विषयाचं नाव पुन्हा एकदा ऐका, पूरग्रस्तांच्या मदतीचा हात शेतकऱ्यांच्या खिशालाच. आज काही शासनाने पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी चाचपणी थोडक्या प्रमाणात केली. अर्थात सहकार खाता असेल, विविध खाते असतील आणि चाचपणी करण्याचं शासनाचं धोरण आज खऱ्या अर्थानं चालू झालेलं आहे. म्हणजे कोणत्या खात्यातून कशी मदत पूरग्रस्तांना द्यायची याचं नियोजन, याची खोल चाचपणी करण्यात येत आहे. अर्थात याला अपवाद कसं वगळता येईल की सहकार खाते. आता महाराष्ट्र राज्यामध्ये खूप साखर कारखाने आहेत. कोल्हापूर भाग असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, खूप साखर कारखाने आहेत. आणि साखर कारखाने हे शेतकऱ्यांना मदत करण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांच्या जो टनेज ॲव्हरेज असतं, टनेज, त्याच्यावरच 10 रुपयाचा पूरग्रस्तांचा बोझा लादायचा. म्हणजे प्रत्येक टनाला 10 रुपये पूरग्रस्तांच्या म्हणजे मुख्यमंत्री सहाय्यता निधीला ते पैसे वळवायचे. अगोदर 5 रुपये होते, आता 10 रुपये, म्हणजे 15 रुपयाची भर आता मुख्यमंत्री सहाय्यता निधीला पर टनामागे जाणार आहे. करोड रुपयाची ही उलाढाल होत आहे. एक या पाठीमागे प्रस्थापित विचार येतोय आणि खरा तो शाश्वत सुद्धा त्या त्या प्रमाणात आहे. त्याचं कारण म्हणजे अनेक राज्यकर्त्यांचे कारखाने आहेत, अनेक राजकारण करणाऱ्या मंडळींचे कारखाने आहेत आणि अशा मंडळींचं जे कारखान्याचं मोठं जाळं आज महाराष्ट्रामध्ये विणलं गेलेलं आहे. जी शासकीय कारखाने होते ते प्रायव्हेट कशा पद्धतीने झाले हे महाराष्ट्राला सांगण्याची वेगळी आवश्यकता नाही. पण आज शेतकऱ्यांवर वाईट वेळ आलेली आहे आणि हे कारखान्याचं जे साखर कारखान्याचं जे जाळं संबंध महाराष्ट्रामध्ये आहे, हे जाळं कोणावर अवलंबून आहे तर ते शेतकऱ्यावरच अवलंबून आहे. म्हणजे कोणाच्या जीवावर कारखाने चालतात तर ते शेतकऱ्याच्याच चालत असतात. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. शेतकऱ्याचा ऊस जर कारखान्यात गेला तरच कारखाने चालू शकतात. मग ही बाजू एका बाजूला असली, ही समजून येत असताना आज शेतकरी अडचणीत आलेला आहे. आज शेतकरी पिचला गेलेला आहे, त्याच्यावर आर्थिक संकट मोठ्या प्रमाणात ओढवलेलं आहे. आणि ह्या साऱ्या पार्श्वभूमीतून शेतकऱ्यांनी जसं कारखानदाराला जगवलं इतके दिवस, शेतकऱ्यांनी जसं कारखानदाराला जगवलं इतके दिवस, त्याच पद्धतीनं त्याच उपकाराची फेड म्हणून प्रत्येक कारखानदार हा साखर कारखानदार हा शेतकऱ्यांना जगवला पाहिजे या क्षणाला, असं ठाम माझं मत आहे. त्याचं कारण म्हणजे एवढी मोठी कारखानदारी आज महाराष्ट्रामध्ये फोफावलेली असताना ही शेतकऱ्याच्या जीवावरची कारखानदारी आहे. आणि आज शेतकरी अडचणीत असल्यानंतर मग कारखान्याचे जे मालक आहेत त्यांनी शेतकऱ्यांकडे वळून पाहून भरगच्च मदत कारखान्याच्या माध्यमातून सुद्धा दिली पाहिजे. अर्थात जे आज महाराष्ट्रामध्ये साई संस्थान असतील, तुळजापूर संस्थान असेल, शेगावचं संस्थान असेल, जेवढे धार्मिक संस्थान आहेत त्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने खंबीरपणे आर्थिक मदत दिलेली आहे. आणि त्याच धर्तीवर सुद्धा जेवढे राजकीय क्षेत्रातले कारखाने आहेत ते कारखानेसुद्धा शेतकऱ्यांना आज आर्थिक मदत करायला पाहिजे. पण शेतकऱ्यांच्याच पैसा शेतकऱ्यांच्याच खिशात हात घालून आर्थिक मदत केली म्हणून हे दाखवणं कोणत्या प्रकारचं कितपत योग्य वाटतं हा आमचा सवाल आहे. त्याचं कारण म्हणजे जी टनेज ॲव्हरेज पकडून तुम्ही प्रत्येक टनाला 15 रुपये मुख्यमंत्री सहायता निधीकडे वळवता, पर टनाला 15 रुपये, आणि हा जो हात घातलेला आहे शेतकऱ्यांच्या खिशातच अर्थ पूर्णपणे स्पष्ट आहे, हा शेतकऱ्यांच्या खिशातच हात घातलेला आहे. मग ती सोयाबीनचे शेतकरी आज दुष्काळामध्ये आले म्हणून ऊसवाल्याच्या खिशामध्ये हात हा घातलेला आहे. हे ठाम तारतम्य आपण समजून घेऊया. पण कारखान्याला यामध्ये कसली झळ नाही, शासनाला यामध्ये कसली झळ नाही. मोठमोठे धार्मिक संस्थान आज मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आपलं या शेतकऱ्याला मदत करत आहेत, पैसे वळवत आहेत.
ही सरी पार्श्वभूमी ह्या गेल्या 4-5 दिवसामध्ये आपण जर पाहिली आणि ही पाहत असताना आज अशी परिस्थिती येऊन ठेपलेली आहे की ही परिस्थिती कारखाने न शेतकऱ्याला मदत करता शेतकऱ्याचीच पिळवणूक करून, ऊस उत्पादक शेतकऱ्याची थोडीफार पिळवणूक करून मुख्यमंत्री सहायता निधीकडे निधी वळवला जातोय. मग हे सारी पार्श्वभूमी आपल्याला लक्षात येत असताना आज शासन कोणत्या धोरणाने जातंय, शासन कोणत्या मार्गाने जातंय आणि जी केंद्राकडून भरगच्च रक्कम पाहिजे, आपण जो टॅक्स केंद्र शासनाला देतोय, भारतामध्ये सर्वाधिक टॅक्स महाराष्ट्र देतोय आणि तो टॅक्सच्या मोबदल्यात आज महाराष्ट्रातला शेतकरी अडचणीत असल्यामुळं त्याची परतफेड म्हणून आज त्या टॅक्सच्या स्वरूपात आर्थिक मदत आज शेतकऱ्यांना केंद्र सरकार का देऊ शकत नाही, हा आमचा सवाल आहे. अनेक प्रश्न आज उपस्थित होत आहेत. राजकीय मंडळींचे कारखाने आहेत, राजकीय एक बरेच त्यांचं आपण स्वागत करूयात, जे खासदार आहेत, जे आमदार आहेत, की त्यांच्या मनाला काही गोष्टी खटकल्या शेतकऱ्यांबद्दलच्या, जी आज नुकसानदेही याची देही याची डोळा ते सर्व नुकसान झालेलं, आर्थिक नुकसान झालेलं शेतकऱ्यांचं पाहून काही आमदार, काही खासदार यांनी जमेल त्या पद्धतीने कोणी 21 लाख मदत केली, कोणी 22 लाख केली, कोणी अधिक मदत केली. त्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. ती शेतकऱ्यांची बाजू समजून घेतली, थोडक्या का प्रमाणात एक माणुसकीच्या नात्यानं तो आधार आर्थिक दिलेला आहे. ही आजपर्यंतची ह्या जी आज अतिवृष्टी झाली ह्या 4-5 दिवसाचा हा थोडाफार लेखाजोखा आपण समजून घेत असताना महाराष्ट्राचा भक्कम सरकार म्हणून महाराष्ट्राचा सरकारचं एक प्रतिनिधित्व स्वीकारत असताना त्या प्रतिनिधित्व हे सक्षम प्रत्येक संकटांवर महाराष्ट्रावर आलेल्या मात करण्यासाठी सक्षम असणं तितकंच आवश्यक आहे. कोणत्या भागाचा निधी कोणाकडे वळवायचा, का पद्धतीनं, कशा पद्धतीनं काय करायचं, प्रत्येक खात्याचं ढसळामिसळ करायची आणि त्यातूनच तो निधी वळवायचा आणि ते संकट सारायचं. ही आजपर्यंतची कोणत्याही सरकारची चालीरीती चाललेलीच आहे. पण भारतीय जनता पार्टीकडे आपण खास रूपाने पाहत असताना एक शिस्तप्रिय पक्ष म्हणून आपण त्या पक्षाकडे पाहतोय आणि तो पक्ष पाहत असताना आर्थिक नियोजन जर पाहिलं तर तेवढं आम्हाला दिसत नाही. त्याचं कारण म्हणजे आज जो पेहराव 2001 ते 2010, 12, 13पर्यंत जो आर्थिक सातत्य माननीय विलासराव देशमुख साहेब यांच्या कारकिर्दीमध्ये राहिलं आणि महाराष्ट्र त्या काळामध्ये वेगळ्याच उंचीवर गेलेला पाहायला मिळाला. पण आज जी परिस्थिती ओढवलेली आहे शेतकऱ्यांची, ती परिस्थिती आज खऱ्या अर्थानं वेगळ्या स्वरूपाची आहे आणि खूप मोठं संकट आज शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढवलेलं आहे. अशी काही परिस्थिती आजच एक बातमी नांदेड जिल्ह्यातील एका तालुक्यामध्ये एका बाप लोकांनी आत्महत्या केली. 12 तासाच्या नंतर फरकानं ती आत्महत्या केलेली आहे. म्हणजे विदारक परिस्थिती आज बिलोली अर्धापूर तालुक्यामध्ये ती आत्महत्या झालेली आहे. ही सारी पार्श्वभूमी आजची शेतकऱ्यांबद्दलची विदारक आहे. ही विदारक असताना शासनाचं धोरण कशा पद्धतीने चालतंय? आता ऊस उत्पादक शेतकरी जर उद्या चालून रस्त्यावर जर आला आणि तुमच्यात धमक नाही का असं जर शासनाला विचारला किंवा जी इतके दिवस शेतकऱ्यांच्या जीवावर कारखानदारी चालवणारे जे लोक आहेत त्यांनी 2-2 कोटी 2-2 कोटी रुपये किंवा 5-5 कोटी रुपये द्यायला शेतकऱ्यांना आर्थिक मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये कारखानदारीचे मालक देऊ शकत नाहीत का, असं जर उद्या चालून ऊस उत्पादक शेतकरी म्हटला तर ते नवल वाटू नये, कारण त्याचं म्हणणं साहजिकच येणार आहे. कारण शेतकऱ्यांच्या जीवावर एवढी मोठं कारखान्याचं जाळं, प्रायव्हेट कारखानदारीचं जाळं आज महाराष्ट्रामध्ये विणलेलं गेलं असताना आज ऊस उत्पादक शेतकरी म्हणू शकतो की आमच्यातूनच मदत करण्यापेक्षा आमच्याच खिशात मदतीचा तुम्हीच हात घालायचा आणि मदत केल्याच्या स्वरूपात तुमचा हात पुढे करायचा. म्हणजे आर्थिक मदत तर शेतकरी शेतकऱ्यालाच करतोय, त्याच्यात काही फरक नाही. ऊस उत्पादक शेतकरी असो या सोयाबीन उत्पादक शेतकरी असो, कारण कोणताही शेतकरी हा शेतकरी असतो. मग शेतकरी शेतकऱ्याला मदत करतोय, मग शासन काय करतंय, केंद्र शासन काय करते, हा आमचा सवाल आहे. ही खूप गमतीशीर आज गोष्ट या अनुषंगाने पाहायला मिळाली. म्हणजे शासनाचा चाल ढकलपणा, शेतकऱ्यांचं ओझं शेतकऱ्यांवरच कसं लादायचं, ही आजची ही घटना आज आपल्या लक्षात आली. राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक विधान केले की नाही, हे शेतकऱ्यांवर कुठल्याही वेळ येऊ शकत नाही किंवा आम्ही कोणत्याही ऊस उत्पादक शेतकऱ्यावर असा अन्याय करणार नाही. पण या हाताने घ्या ना या हाताने घ्या, ती एकच आहे.
शेवटी तुम्ही शेतकऱ्यांच्या खिशातच हात घातलेला आहे आणि शेतकऱ्यांचीच पिळवणूक खऱ्या अर्थाने केलेली आहे, ही तुम्हाला मान्य करावंच लागेल. म्हणून आजची जी विदारक परिस्थिती ओढवलेली आहे, या विदारक परिस्थितीचा सामना करण्यासाठी आज राज्य सरकार कोणती पावलं, कशा पद्धतीनं पावलं उचलतं याची थोडीफार मनाला खंत वाटते. यामुळे खंत वाटते की आजचं जे राज्य सरकार आहे हे राज्य सरकार सक्षम असं दिसतच नाही. कारण एखादं जर संकट राज्यावर ओढवलं तर लष्करी आळीचा आम्ही 2005-6 विलासराव देशमुख साहेबांच्या कारकिर्दीमधला तो अनुभव पाहिला. त्यानंतर माननीय पवार साहेबांच्या काळामध्ये किल्लारी येथे भूकंप झाला, तो अनुभव त्यांच्या कारकिर्दीमधला पाहिला आणि लोकांनी अनुभवला आणि लोकांनी एक सुटकेचा श्वास म्हणजे आमच्या पाठीमागं खंबीर साथ पवार साहेबांची भूकंपामध्ये होती, हे त्या काळामध्ये विश्वास सर्वसामान्य माणसामध्ये तयार झालेला होता. तोच विश्वास आजच्या मुख्यमंत्री साहेबांप्रती नागरिकांचा का दिसत नाही, हा आमचा सवाल आहे. म्हणजे असे अनेक सवाल या चर्चेच्या माध्यमातून आम्ही राज्याच्या या सरकारला विचारतोय. नेमकं शेतकऱ्यांचा विश्वास संपादन तर करू शकलोत का तुम्ही? आर्थिक मदत तर पुढे आहे, पण शेतकऱ्यांचा सुरुवातीला विश्वास संपादन करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचं मन शेतकऱ्याचं खचू देणं ही तुमची जबाबदारी आहे. आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत, हा विश्वास शेतकऱ्यांना देणं आज शासन का देऊ शकत नाही, राज्य सरकार का देऊ शकत नाही, हा आमचा सवाल आहे. अशी विविध आहे. आज जी परिस्थिती विदारक जी बनलेली आहे, ही शेतकऱ्यांची खऱ्या अर्थानं मानसिकता बदलत गेलेली आहे. कारण त्याचं आज शेती जर कसायची झाली असेल तर उन्हाळ्यापासून मेहनत असते आणि आज तोंडाला आलेला घास शेतकऱ्यांचा हिरावून जात असताना शेतकऱ्यांच्या मनाचा अंतर्मुख करणारा त्याचं एक नजर राज्यकर्त्याची असली पाहिजे. काय त्याच्या मनाला वाटत असेल एक शेतकरी म्हणून तुम्ही सुद्धा, तुमच्यावर मी एक सजग शेतकरी आहे म्हणून राज्यकर्त्यांनी सुद्धा अशी भरीव मदत करण्याच्या पाठीमागं तुम्ही भक्कम धोरणे का आखत नाहीत, हा आमचा सवाल आहे. या विषयाच्या माध्यमातून आपण ही प्रस्तावना करत असताना मदतीचा हात शेतकऱ्यांच्या खिशालाच या विषयाची ही जी प्रस्ताविक आपण दिलेलो आहोत, हे तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. पाहत रहा लोकसंवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची. धन्यवाद.